लोकसभा निकालाआधीच जारंगे पाटलाचं मराठा समाजाला मोठं आव्हान. देशातील लोकसभा निवडणुका संपल्या असून सर्वांना आता 4 जूनचे वेध लागले आहेत आणि राज्यात यावेळची लोकसभा निवडणूक अनेक अर्थाने वेगळी ठरली. राज्यात मोठी राजकीय उलथापालथ गेल्या काही वर्षात पाहायला मिळाली. तर यावेळी मराठा आरक्षण आंदोलनही राज्यभर पसरले होते. दरम्यान निवडणुकीच्या आधी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटिल यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी जरांगे पाटिल यांनी मराठा समाजाला आवाहन केलं आहे. जरांगे पाटिल म्हणाले की, आम्ही सरकारसोबत चर्चेचे दारं बंद केलेली नसून सरकारनं ठरवावं, चर्चा करायची आणि मार्ग काढायचा. मात्र हे उपोषण थांबणार नाही, असं मराठा आंदोलक जरांगे पाटिल यांनी म्हटलं आहे. ते अंतरवाली सराटीत पत्रकारांशी बोलत होते. निवडणुकीच्या निकालाचा गुलाल आमचाच असून एकाही मराठ्याचं यात सहभागी होऊ नये. कुणी पडलं तरी कुणी निवडून आलं तर यांना बोलू नका, असं जरांगे पाटिल यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर आम्हाला राजकारणात यायचं नाही, मात्र सरकारला सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी केली नाही तर सर्व समाजाच्या लोकांनी घेऊन 288 जागेवर उमेदवार उभे करणार आहे, असा इशारा जरांगे पाटिल यांनी दिला. दरम्यान सरकारचं मला अडवण्याचा प्रयत्न केला असून 10-15 वर्षापूर्वीची केस काढली असल्याचं जरांगे पाटिल यांनी म्हटलं आहे. कितीही डाव टाकले तरी मी मागे हटणार नाही, असंही जरांगे पाटिल यावेळी ठणठणावून सांगितलं आहे. भाजप उमेदवार पंकजा मुंडे यांना मराठा गावामध्ये प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं. त्यांच्या गाड्या अडवल्या गेल्या आणि घोषणाबाजीला सामोरं जावं लागलं. मराठा आंदोलनाचं केंद्र अंतरवाली सराटी होतं, पण त्यांची सर्वाधिक धग जाणवत होती ती बीडमध्ये. मराठा आंदोलकावरील लाठी हल्ल्यानंतरचा आक्रोश आणि आंदोलनादरम्यान बीडमध्ये झालेली जाळपोळ, मराठा समाजाचे प्रत्येक सभा आणि गावगावात मंदिरावर मराठा उमेदवारालाच मतदान करण्यासाठी घेतल्या गेलेल्या शपथा, 12 बलुतेदारापैकी एक असलेल्या न्हावी समाजाच्या दुकानाची झालेली तोडफोड, वाजवा तुतारी हटवा बंधारी या घोषणांनी बीडच्या निवडणुकीत टोकाचं ध्रुवीकरण झालं. अशा एक ना अनेक घटनांमध्ये बीडमध्ये अभूतपूर्व असं जातीय ध्रुवीकरण झालं. त्यामुळे बीड जिल्ह्यात काय निकाल लागणार आहे याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.